खटाव तालुक्यातील चितळी येथे स्मार्ट गाव ॲप व वेबसाईटचे लॉन्चिंग झाले. या निमित्ताने चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच गायन स्पर्धा व नृत्य स्पर्धाही घेण्यात आल्या.
तुझेची हे मंदिर शारदे, तुझेची हे मंदिर.
प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्य.
चितळी गावचं ऍप आता उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे.
नक्की स्मार्ट गाव म्हणजे काय? सगळे बोलतात की हा गावाला स्मार्ट गाव करायचंय, कार्य करतात, पण कोणाला हे माहित नाहीये की स्मार्ट गाव म्हणजे काय. आज आपण इथे सगळे जमलो, सगळ्यांच्या डोक्यात हे आहे की आपल्या गावाला आपण स्मार्ट गाव बनवणार आहोत.
प्रतियोगिता कराया, रंगोली, ड्राइंग, बहुत अच्छा लगा. बच्चों ने इतना सुंदर सुंदर ड्राइंग बनाया, वो देखकर बहुत ही सुंदर अच्छा लगा बहुत. अच्छा, स्मार्ट गांव के बारे में पल्लवी जी और संतोष जी ने आपको पूरी जानकारी दे चुके हैं.
चितळी मोबाईल ॲपच्या लॉन्चिंगच्या उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पवार यांच्याशी बातचीत करूया. तर प्रशांत पवारजी, तुम्ही या लॉन्चिंग बाबत काय संदेश द्याल?
केल्याने होत आहे रे ते आधी केलीची पाहिजे या म्हणीप्रमाणे चितळी गावच्या युवा वर्गाने स्मार्ट गाव या संकल्पनेचा अभ्यास केला. या संकल्पनेसंदर्भात आमच्या गावातील तरुण संतोष पवार, पल्लवी पवार यांनी ही संकल्पना गावासमोर मांडली. त्या संकल्पनेला आम्ही ग्रामपंचायत, आमच्या ग्रामसेवक असतील किंवा सर्व सदस्य आणि गावातील सर्व युवा वर्ग, ग्रामस्थ, सर्व नागरिक, महिला वर्ग यांना या या ऍप बद्दल किंवा या गाव गावच्या स्मार्ट गाव या संकल्पनेबद्दल पूर्ण माहिती दिली आणि गावानं एक ध्यास घेतला, काय नाही चितळी गाव आपल्याला स्मार्ट करायचं आहे. या संदर्भात त्यांनी गावानं पूर्णपणे सहभाग घेतला आणि पूर्ण मनाने ताकदीने उतरलो आणि पूर्णपणे त्याचा गावाचा कायापालट करण्याचा ध्यास आम्ही आता मनात घेतलेला आहे. यासाठी आम्ही पूर्ण युवक वर्ग, तरुण वर्ग आणि ग्रामस्थ या संकल्पनेत भाग घेऊन आम्ही पुढील येणाऱ्या कार्यक्रमासाठी सज्ज आहोत आणि कार्यक्रम येणारा तो ज्याप्रमाणे येईल, शासनाचा जो अनुक्रम असेल त्याप्रमाणे राबवून चितळी गावाचा पूर्ण कायापालट करणार आहोत.
तुषार माने, Lokpravah news, चितळी.